हात जोडून विनंती, लिंबाजी लहाने बोलतो, वंजार उमरत. विकास लहाने 10 दिवस झाले उपोषण धरलं, लोकांना कळकळ नाही. आणि परवा दिशाला त्या उद्याच्याला आम्ही रस्ता रोको आंदोलन करणार आहे.
आज वंजार उमरद येथे विकास भाऊ छगन लहाने हे गेल्या 10 दिवसापासून उपोषणाला बसले आहेत. त्यांच्याकडे कलेक्टर ऑफिसमधून आणखी कोणताही प्रतिसाद मिळालेला नाही. आमच्या गावकऱ्याच्या वतीनं, ग्रामपंचायतच्या वतीनं, सरपंच, शालेय समिती अध्यक्ष, तंटामुक्ती अध्यक्ष यांच्या वतीनं त्यांना निवेदन पण दिलेले आहेत.
सर्वप्रथम सर्वांना जय भीम. मी वंजार उमरद एक गावकरी म्हणून आज या आमरण उपोषणासाठी दोन शब्द बोलावे शासनाला असं वाटतंय. तरी माझी विनंती आहे तर शासनाला की आपण वंजार उमरद या गावी येऊन हे उपोषण गेले 10 दिवस झाले बगर अन्न पाण्याचं चालू आहे. पेशंट आपलं उपोषणकर्त्याची तब्येत खूप खालवली आहे. तरीही गावाचा उद्रेक किंवा गावकऱ्यांचा उद्रेक होऊ नये करिता माझी प्रशासनाला विनंती आहे की आपण लवकरात लवकर उपोषणाची दखल घेऊन जे आपण मागणी आहे याची पूर्तता करावी.
वंजार, जालना जिल्ह्यातील वंजार उमरद ग्रामपंचायतमधील असणारे गाव या ठिकाणी आमचे युवा कार्यकर्ते विकास भाऊ लहाने यांनी उपोषण धरलेलं आहे. आजचा 11वा दिवस आहे, तरी पण शासनाने आणि प्रशासनाने याची दखल घेतली नाही. ही आमच्यासाठी फार एक वाईट विषय आम्हाला वाटतो याच्याबद्दल.
सर्वांना कळकळीची विनंती की त्यांनी कृपया या उपोषणाला भरघोस असा पाठिंबा द्यावा.
आज 10वा दिवस आहे, तरीही हा कर्मचारी लोकांनी दखल घेतलेली नाही. तरी सरकारने अन्यथा येत नसेल तर आम्ही आंदोलन करू शकतो.